मॅगी मॅगी अरे माझं माझं अजून सुरूच आहे का मॅगी? दुसरा राऊंड चालू आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉग मध्ये. मित्रांनो, घसा बसला माझा थोडासा. तर आज आलोय मी जामखेड. जामखेडपासून एक अकरा किलोमीटर सौताडा या गावामध्ये आणि या गावापासून एक दोन किलोमीटरच्या अंतरावर sautada waterfall आणि प्रभू श्रीरामाचं मंदिर आहे इथं. आणि तर sautada waterfall पाहण्यासाठी आणि प्रभू श्रीरामाचं दर्शन घेण्यासाठी आज आपण सौताड्याला आलेलो आहे. <clears throat> काही ठिकाणी मी ओरडलो होतो, म्हणजे नाही का या इथं थोडंसं ओरडलो होतो इथं. आणि आत्ता मी vlog स्टार्ट केलाय, माझा घसा बसलाय, थोडंसं ॲडजस्ट करा आजचा vlog. तुम्ही म्हणत होता की नाही भरपूर दिवस झाले vlog येत नाही, vlog येत नाही. लाईव्ह स्ट्रीमला पण बोंबलत होती लई.
有人。
<laughs> लाईव्ह यार थांबा ना, लाईव्ह स्ट्रीमला तुम्ही पा म्हणत होते लाईव्ह स्ट्रीमला तुम्ही vlog का बनवत नाही, vlog का बनवत नाही. तर आज फायनली vlog बनवायला आलोय मित्रांनो. कुठं आलोय ते तुम्हाला सांगितलंय आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ खूप मस्त होणार आहे, धमाल होणार आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा एवढंच मला म्हणायचं आहे. सागर वाळके व्लॉग्स चॅनल हा सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवीन भरभरून व्हिडिओ तुम्हाला मी दाखवत जाईन आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. फायनली मित्रांनो आपली एंट्री झालेली आहे आणि गर्दी पाहिली का?
अरे लय भयानक पिक्चर आहे रे.
गर्दी गर्दी भयानक गर्दी दिसते. आपल्याला वाटलं नव्हतं आज रविवार आहे. रस्ता पण एवढा खराब आहे मित्रांनो आणि
बापरे.
सगळा गाळच आहे भाऊ.
काय खतरनाक आहे रे.
डेंजरस विषय झाला आहे ना.
ऑफ रोडिंगच येईल तर.
कुठं इकडे का इकडं दोन रस्ते इथं, इकडे आहे तर या साईडला वळायचं, राईट साईडला कुठं जातो माहित नाही, पण इकडेच रस्ते. होय होय हळू हळू. मित्रांनो आता आहे sautada waterfall आणि रामाचं मंदिर तुम्हाला तर माहिती आहे, रामेश्वर. आणि आपली गाडी आता पार्क केली इथं, इथं पार्क केली आणि आपण आता खाली जाणार आहे, पाचशे मीटर खाली जाणार आहे आणि खाली जाऊन मस्तपैकी वॉटरफॉल एन्जॉय करणार आहे आपण. इथला परिसर तुम्हाला दाखवतो मी. तर इथं आले तर असा परिसर आहे इथं आणि आज रविवार असल्यामुळे भरपूर गर्दी आहे मित्रांनो. किती गाड्या आहेत तुम्ही बघू शकता, किती गाड्या आहेत.
तर इथनं खाली जायला रस्ता आहे. या इथनं आपण इकडं का चाललोय, कारण आपल्याला इकडनं वॉटरफॉल बघायचा आहे. त्या साईडला जायचं पहिले. खालून वरती आलं ना, एकदा खालून वरती आलं ना मग फिरू वाटत नाही, लांब जाऊ वाटत नाही, कारण पूर्ण दमून जातो माणूस खालून वरती आलं ना. हाय शपथ, सोपं नाही ब्लॉगिंग करणं, त्याला मेहनतच लागती. आईच्या गावात. अरे भाऊ, अरे बाप, बाबा.
चलो भैया.
अरे क्या चलो यार.
खाली पाचशे मीटर, पाचशे मीटर एक खोल आहे, पायऱ्या आहेत खाली जायला. इथून तुम्हाला मी दाखवतो, प्रयत्न करतो दाखवायचा. जर पाणी चालू असेल, इथून दिसत असेल तर आपण इथून तुम्हाला दाखवू. समोर बघ, छोट अजून एक मोठा धबधबा आहे, हा छोटा आहे. हे मंदिर आहे खाली धबधबा आहे. मेन मंदिर आहे आपलं रामेश्वरचं. म्हणून आता इथून चाललोय, आता पाणी जिथून पडतंय ना धबधब्याचं, वॉटरफॉलचं, तिथं चाललोय आपण. साईडला असे त्यांनी सेफ्टीसाठी कंपाऊंड केलंय. पैसे पण रस्ता तर लय उबड खाबड आहे भाई. पाणी मला वाटतं कमीच आहे इथं, पण आज खरंच बाहेर बाहेर आल्यानंतर भारी एवढं वाटलं ना भाई, काय सांगतो तुम्हाला मित्रांनो, खरंच भारी वाटलं. कधीतरी निघायला पाहिजे रे भाऊ बाहेर, घरात बसून घरात बसून वैताग आलाय मला. हा मेन आहे. इथं पाणी कमी आहे का पण का अजून नाही झालं?
थोडं कमी झालेलं आहे.
हा हा
तिकडून इथून उतरले तुम्ही खाली, इथून रस्ता उतरायला.
हा मा- मी आलतो आठ वर्षापूर्वी, पण हे पहिल्यांदा आलेत. हा हा हा
तिथून खाली गेला का असं मंदिरापाशी जात आहेत आणि इथं समोर मोठा धबधबा आहे, इथून दिसतोय.
अच्छा, इकडं खाली मोठा धबधबा आहे का?
हा, खाली मोठा धबधबा.
हा
आणि मग हा जो दिसतोय हा कोणता आहे?
तो छोटा आहे.
छोटा आहे तो.
अच्छा.
हा, इकडं मेन आहे, इकडं सगळं पाणी वगैरे खाली.
तिकडे जाता येतं ना असं तिकडे फिरून, म्हणजे इथूनच जायला जमतं ना, हाच रोड आहे ना.
हा, फिरून तिकून जातो तो लांबून येतो. हा,
तर भावांनो,
तुझं नाव काय आता?
वैभव जाधव.
ओके, आपण दादाला भेटलो, वैभव दादा भेटला आपल्याला.
ब्लॉग मध्ये आलाय भावांनो.
तर एक छोटीशी पार्टी चालू आहे, जेवण चालू आहे लोकांचं. आपण बघूया काय बनवतात भाजी. अरे वा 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 वा, हे तर लय जबरदस्त कार्यक्रम चाललाय. राईस मॅगी, अरे माझा फेवरेट विषय मित्रांनो. कुठल्या मित्रांनो तुम्ही?
लातूर.
लातूर. लातूर लय लांबून आले इकडे तुम्ही. अजून सुरूच आहे का मॅगी?
एक एक
झालं एक वेळेस.
दुसरा राऊंड चालू आहे. मयूर भाऊ, तुम्हाला मी हेच म्हणत असतो की नाही आपल्याला असा विषय करायचा आहे, पण तुम्ही ऐकतच नाही.
करू करू आपण लवकरच असा विषय करू. सागर म्हणतो चॅनलवरती असेच विषय असतात भावांनो सगळे खाण्यापिण्याचे.
हे सगळे लातूरून आलेत. माझा मित्र बी लातूरचा एक सचिन म्हणून, सचिन बिर सचिन बिरादर. खाली जायला रस्ता आहे, तर आता हळूहळू इकडूनच रस्ता आहे मयूर भाऊ. आणि पाणी एकदम खूप नॉर्मल आहे, जास्त नाही. हो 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 हो. आणि मेन म्हणजे मंदिर हे.
आपली काही हिंमत व्हाय ना पुढे जायची. तर हे रामाचं मंदिर, भगवान श्रीरामाचं मंदिर. आलंय. बापरे, शपथ, खाली बसून उतरावं लागत आहे. आज ट्रॅकिंग सारखीच गंमत चालली. ट्रॅकिंग खाली बसूनच चालावं लागेल, नाहीतर व्हायचा कार्यक्रम. विशाल करावं लागेल. ग्रुप गोप्रोची जरा सेटिंग करावं लागणार, कारण ते सगळं काळं दिसतंय. पाण्याचा आवाज येतोय का? पाण्याचा आवाज ऐकवतो तुम्हाला. पाणी कुठे दाखवतो, ऐकवत नाही, दाखवतो डायरेक्ट. पाणी एवढं नाहीये, नॉर्मलच पाणी. रविवार असल्यामुळं कॉलेजचे मुलं फिरायला आलेत, मस्त पैकी एन्जॉय करायला आलेत.
सागर भाऊ उतरतात आहेत खाली पाण्याकडं, पाणी खेळायला. बॅग भिजू नका. बघा भावाने पाणी नेमके आपण कपडेच नाही आणले तर भिजायसाठी, नाही तर आपण मस्त भिजलो असतो आज. बघा हा धबधबा. ओ हो हो हो, गार आहे ना पाणी? होय, पाणी गार आहे का?
नॉर्मल गाडी.
यो धबधबा आहे बरं का भावना, मी जी दरी दाखवली ना तो धबधबा यो. इकडनं पाणी खाली पडतं एकदम मोठं. आता सध्या पाणी कमी आहे, नाही तर इथं आपल्याला येता पण नसतं आलं. मासे दिसतात का बघा रे पाण्यात मासे?
इथं कायचे मासे,
बघा ना, एखादा भेटला तर धरू आपण. बघा दिसतात का?
कायचे मासे? श्रावण महिना चालून तुम्ही मासे पकडायचं म्हणता राव, काय बोलता?
भीगी हुई है रात मगर. ओहो ओहो. चला. भावांनो, सगळ्या गोळ्या संपल्यात आमच्या. अरे बाप, तर काय झाले माहिती का? ते पा, तिकडनं असं चालत चालत आम्ही इकडनं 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 असं आलो आणि आता इथं थांबलोय. तर सागर भाऊंच्या पण गोळ्या संपल्यात आणि माझ्या पण संपल्यात. सागर भाऊ म्हणते थोडस पाणी प्यायचं आता.
मी तर असं वाटतं इथंच झोपावं, एवढं दमलोय.
हा, राहा झोपून, राहा झोपून राहा.
पण नाही.
आता थोडस रिलॅक्स केलं पाणी बिनी, थोडस थांबतो थोडं वेळ नाही का, आराम करून मग परत थोडस पुढे जायचं आपल्याला इकडनं वरती. आणि वरती जाऊन तिकडनं पण पाणी, इकडचा जो धबधबा आहे ना तो आपल्याला तिकडनं क्लिअर दिसतो असं मला इथल्या पर्यटकांनी सांगितलंय. तिकडे जाऊन आता बघूयात आपण. खाली प्रभू श्रीरामांचं मंदिर पण आहे, तिकडे पण जायचंय आपल्याला. अं, सागर भाऊ झाले का रिलॅक्स? माझे तर जवळपास गोळ्या सगळ्या संपलेल्याच आहेत. तर भावांनो, कसा वाटतोय आजचा हा ब्लॉग आमचा, एक कमेंट करून नक्की सांगा भावांनो. आणि अजून खूप मोठा म्हणजे आपल्याला खाली पण जायचंय, दर्शन पण घ्यायचंय, इथलं मंदिर पण बघायचंय, तो धबधबा पण बघायचा आहे. तर व्हिडिओवरती शेवटपर्यंत कंटिन्यू राहा भावांनो. आणि आवडला तर एक मात्र शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. म्हणजे त्यांनी काय आम्हाला पण थोडंसं बरं वाटतं ना की चला बाबा ऑडियन्स आपल्याला पण सपोर्ट करते. मग अजून नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याची जी उमेद असते ना ती आमची झोपलेली असते ती उठून जागी होते, आहे का नाही? ठीक आहे, तर चला भावांनो आता जाऊयात आपण पुढे. चालायचं का सागर शेठ? ओके चलो.
हो हो हो, पण पाणी कमी आहे, पण भारी वाटतंय. किती कडेला बसलाय राव ते पोरग.
खाली कसे ओरडतात.
भावानो, या ठिकाणी येणाऱ्या काही पर्यटकांचा तुम्हाला आगाऊपणा दाखवतो मी आता. थांबा जरा एक मिनिट. हे पहा, इथे ना हे धबधब्याचं पाणी इथनं खाली पडतंय आणि हे पोरं किती एक कडेला बसलेत बघा ना. जर अचानक जर नदीला पाणी आलं तर हे पोरं की हा जो धबधबा आहे ना याचा व्यवस्थित व्ह्यू घ्यायचा आहे. इथं खाली या खोल दरीमध्ये प्रभू श्रीरामांचं मंदिर आहे आणि सागर शेठच्या अंगावरती अचानकच काटे येतात आणि त्यांना घोषणा द्यावीशी वाटतेय. तर चला एकदा होऊन जाऊ द्या प्रभू श्रीरामांची घोषणा. प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की.
आता बेस्ट सीन तुम्हाला दाखवतो या वॉटरफॉलचा. कसं आहे कसं आहे. आणि आपण खाली जाऊन तिथं जाऊन पण हा वॉटरफॉल शूट करणार आहोत. मी आता ओरडलो ना प्रभू श्री रामचंद्र की जय, जय बजरंग बली, परत त्याच्यामुळे माझा घसा कसा बसल्याने झाला मला असं वाटतं. अजून एक वॉटरफॉल दाखवतो, जो पहिला तुम्हाला वॉटरफॉल दाखवला होता ना, तर अजून एक वॉटरफॉल दाखवतो. तो वॉटरफॉल त्या साईडला दिसला का? पण यावेळेस पाणी कमी असल्यामुळं, म्हणजे एक महिना आधी आल्यामुळं पाणी कमी आहे. पुढच्या महिन्यात इतकं पाणी येतं ते वॉटरफॉलला, विषयच नाही. पण आणि हा वॉटरफॉल एवढं जबरदस्त सीन झालाय ना, आणि वातावरण पण लय खतरनाक झालं. काय विषय आहे. हो, गरमा गरम कणीस. खाली जायला हा खाली जायला रस्ता इकडनं. नेटवर्क नेटवर्क इश्यू येतो इथं. आता मंदिर बघा, हे बघा मंदिराचा एक प्रभू श्रीरामाचं मंदिर रामेश्वर सौताडा आणि तो वॉटरफॉल. जाताना हलवणार आहे, जाताना. आता येताना काय वाटत नाही खाली उतरताना, पण जाताना एवढी हलवणार आहे ना, विशेष बोल. खरी मजा फक्त जाताना. आलोय दोन वाजता पण चाललोय पाच वाजता खाली. म्हणजे साईडला आपण साईडला जाऊन व्ह्यू बघितला, शूट केला एकदम मस्त पैकी. पण हे सगळे आता ह्या पायऱ्या नॉर्मल आहेत, पण पुढे गेल्यानंतर याच्यापेक्षा वरती जागेवर पायऱ्या आहेत. आता इथून नॉर्मल काहीच वाटत नाही, पण येताना नको नको होईल. मी तुम्हाला ते वरतून नजारा दाखवला होता, तर हा या झाडीमधून रस्ता येतो.
अरे
अरे भाई साहब ब्रेक लगाओ. हे बघा आपले दुसरे ब्लॉगर कसे पळू राहिलेत. आता मजा वाटती खाली पळायला, पण वरती वरती येताना नाही ना कळेल खरी मजा. घाम निघतोय तर काय काय निघतंय वरती येताना कळेल, आता नाही कळायचं. हे बघा जंगल एवढं जबरदस्त हा सीन. लोक थांबत थांबत चाललेत आणि दमलेत लोक. येताना काय वाटलं नाही लोकांना, पण जाताना खूपच त्रास झाला. आज गर्दी कमी आहे आणि उद्या सोमवार म्हणजे श्रावणचा पहिला सोमवार. आजच्यापेक्षा उद्या जास्त गर्दी राहणार इथं आणि आज जरा गर्दी कमी आहे. आज संडे पण आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला उद्या आपल्याला काम असतं, त्याच्यामुळे म्हटलं आज रविवारी vlog शूट करायचं. आल्यानंतर हे जे आपण चालतो ना ह्याच्यावरून, तर पुढच्या महिन्यात ह्याच्यावरून पाणी चढतं, ह्याच्यावरून पाणी जातं तिकडच्या वॉटरफॉलचं. कारण तो वॉटरफॉल आता तुम्हाला दाखवतो मी. या वॉटरफॉलचं पाणी याच्यावरून आपण जिथं उभं आहे हे पूर्ण गच्च भरलेलं असतं टोटल. आता मंदिरात जाऊ, मस्त पैकी दर्शन करू आणि थोडंसं आसपासचा एरिया एक्सप्लोअर करू. हा रस्ता इथून मित्रांनो आपण या इथून आलो खाली, हे दिसतंय का हा जो पॉइंट आहे ना, तर इथून खाली आलो आपण आणि आता वर चाललोय मंदिरापाशी. कॅमेरा घेऊन अलाउड नाही आहे आतमध्ये, पण मी प्रयत्न केला थोडासा. त्यांनी तुम्ही तर पाहिलं त्या मावशी म्हटलंय बंद करा कॅमेरा, तर बंद करून टाकला. म्हणजे तोंड बघण्याच्या ऐवजी आता व्ह्यू बघा साईडचा आपला प्रभू श्रीरामाचं रामेश्वर. हे किती मोठे आहेत बघा ना, किती जबरदस्त मासे बघितलं ना, दिसायला दिसतात फार दिसायला असे एवढे एवढे हाता एवढे असते ना भाऊ माझे. बघा रस्ता कसा जायला, अय्या एकदम छोटा रस्ता आहे, चालायला जागा नाही असा रस्ता आहे. पण इथं जरा सावकाश चला, एखादा दगड जर सटकला ना कार्यक्रम नाही, पाय सटकल्यावर वरतून एक खालून आहे, मला समजा ना वरतूनच असं.
त्या वॉटरफॉलला जाता नाही आलं मित्रांनो, तर खूप उशीर झालाय. आता संध्याकाळचे सव्वा सहा झालेत. हा वॉटरफॉल एक्सप्लोअर करता करता सव्वा सहा झालेत आणि त्याच्याकडे जायचं म्हणल्यावर अजून एक तास जाणार. त्याच्यामुळे म्हटलं अर्धा तास वर चढायला लागणार. म्हणजे इथून आपल्याला वर पण चढायचंय, ते तुम्हाला दाखवतो. तिथं जायचंय, तिथून गाडी चालवायची मला. येताना मयूर भाऊनी गाडी चालवली होती आणि जाताना मी चालवतोय. तर आजचा ब्लॉग इथंच होता, इथंच संपवतो. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जे कोण नवीन असेल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या नवीन एखाद्या ब्लॉगमध्ये.
सागर शेटची अवस्था बघा भावांनो कशी झाली. हा खतरनाक इथला सीन. हा.
ही चढण येताना लय मजा आली मला वरतून खाली यायला, पण आता इतकी माझी काय सांगू टिंब टिंब झाली आहे, हाल हाल बेहाल. आता वर जायचंय. हई शपथ, सोपं नाही ब्लॉगिंग करणं, त्याला मेहनतच लागती. आईच्या गावात मयूर भाऊ, अरे बाबा, बाबा
चलो भैया. अरे क्या चलो यार, पूरी गोलियां खत्म हुई पड़ी है तो तुम बोल रहे हो चलो भैया, कैसे चले?
कस काय वाटतं छोटू, तू जमला नाही का तू? हा, काय नाव तुझं?